STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नगरपालिका निवडणूक संपन्न झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती एकवीस तारखेच्या निकालाची आणि या एकवीस तारखेच्या निकालाबाबत अ, पोलिसांनी कडकट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस आणि प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल सर आहेत. सर, अ, नुकतीच या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी आणि तुमची बैठक संपन्न झाली, काय सूचना दिल्या, काय माहिती आली सांग.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नगरपालिका निवडणूक संपन्न झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती एकवीस तारखेच्या निकालाची आणि या एकवीस तारखेच्या निकालाबाबत अ, पोलिसांनी कडकट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस आणि प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल सर आहेत. सर, अ, नुकतीच या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी आणि तुमची बैठक संपन्न झाली, काय सूचना दिल्या, काय माहिती आली सांग.
दोन डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाच्या टाईमटेबलनुसार आपल्याकडे मतदान पार पडले. तीन डिसेंबरला मतमोजणी होणार होती, परंतु माननीय उच्च न्यायालय न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार स आता एकवीस डिसेंबरला मतमोजणी आहे. तर आपले जे E V M strong room आहे, तर बळवंत कॉलेजचं जे स्पोर्ट्स फॅसिलिटी सेंटर आहे तिथे आपण ई व्ही एमचं स्ट्रॉंग रूम केलेलं आहे आणि तिथे आपण सगळे ज्यात मतदान झालेलं असे पोल्ड ई व्ही एम त्यामध्ये सुरक्षित ठेवलेले आहेत. त्या संदर्भात राजकीय पक्षाच्या लो प्रतिनिधींना आणि उमेदवारांना आपली माहिती देण्यासाठी आम्ही बैठक बोलवलेली होती आणि त्यामध्ये सुरक्षेसंदर्भात माहिती दिलेली आहे.
खरं तर या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. चौदा सी सी टी व्ही आणि पोलिसांचा द्विस्तरीय अ, पोलीस देखील आहेत. काय आहे नेमकं?
आपण तिथे सी सी टी व्ही लावलेले आहेत. आपल्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमच्या चारही बाजूला सी सी टी व्ही लावलेले आहेत. आतमध्ये जिथं मशीन ठेवलेले आहेत अशा आतल्या हॉलमध्ये पण आपण सी सी टी व्ही लावले आहे आणि त्याचा डिस्प्ले आपण बाहेर ठेवला आहे, जेणेकरून उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना किंवा आम्हाला अधिकाऱ्यांना, पोलिसांना ते पाहता येईल. आतमध्ये काही जा जो काही होणार होणार तर शक्यच नाही, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने लक्ष ठेवण्यासाठी आम्ही ते सी सी टी व्ही लावलेले आहेत आणि बाहेरचा परिसरही पूर्ण कव्हर केला आहे, चारी बाजूने बॅरिकेटिंग केलं आहे, तसेच द्विस्तरीय सुरक्षा व्यवस्था लावलेली आहे. आतलं जे कॉर्डन आहे ते एस आर पी एफचे जवान बाहेरून आलेले आहेत त्यांचं आहे. आता एक आठ जवान आपले एस आर पी एफचे तैनात आहेत आणि बाहेरच्या बाजूला दुसरं कॉर्डन आहे त्यात आपले विटा पोलीस जे आहेत सांगली पोलीस दलाचे, तर त्यांचं कॉर्डन आहे. अशा रीतीने आम्ही द्विस्तरीय सुरक्षा व्यवस्था चोख बंदोबस्त ठेवलेला आहे.
खरं तर ही निवडणूक प प्रक्रिया पार पाडण्यामध्ये प्रशासन आणि पोलिसांचा तुमचा महत्त्वाचा सहभाग आहे. अतिशय शांततेत आणि चांगल्या पद्धतीने योग्य पद्धतीने तुम्ही जे नियोजन केलं त्यामुळे ही मतदान प्रक्रिया पार पडली.
प्रशासन म्हणून निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी म्हणून आमचं नियोजन तर योग्य होतंच, पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं, सगळ्यांनी समन्वयाने काम केलं. पण याचसोबत आपण पत्रकार बांधव असोत किंवा स सर्व मतदार, सगळे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी या सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून ही व्यवस्थित इलेक्शन पार पडलं.
दिनांक एकवीस तारखेला जे निकाल होणार आहेत ते कसे असणार आहेत?
आपल्याकडे एकवीस तारखेला दहा वाजता मतमोजणी सुरुवात करावी असे आयोगाच्या न्यायालयाचे आदेश आहेत, तर त्यानुसार आपले दहा वाजता मतमोजणी घेणार आहोत. आपल्याकडे तेरा प्रभाग आहेत, तेरा प्रभाग प्रभागासाठी आपण तेरा टेबल लावलेले आहेत आणि टपालीसाठी एक टेबल लावला होता, परंतु आपल्याकडे टपालीचं मतदान झालेलं नाही, त्यामुळे तेरा टेबलवर मतमोजणी सुरू होईल. तर प्रत्येक टेबलला क्रमाने प्रभागनिहाय, म्हणजे पहिल्या टेबलला पहिला प्रभाग, आपल्याकडे प्रत्येक प्रभागामध्ये एक जास्तीत जास्त चार आणि कमीत कमी तीन अशी मतदान स मत मतदान केंद्र आहे. त्यामुळे जास्तीत जास्त चार राऊंड होतील आणि कमीत कमी तीन राऊंड त्या त्या प्रभागाचे होतील. अशा रीतीने योग्य वेळेमध्ये आणि पारदर्शकपणे मतमोजणी प्रक्रिया आपण पार पाडणार आहोत.
नागरिकांना आणि उमेदवार प्रतिनिधींना तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिक आणि सर्व उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना, सर्व राजकीय पक्षांना आमचं आव्हान एवढंच आहे की सगळे आता मतमोजणी लांबल्यामुळे थोडे संभ्रम आहेत, काही लोक म्हणजे पॅनिक थोडे हो होऊ शकतात, परंतु को कोणीही काही पॅनिक व्हायची किंवा संभ्रमात जायची गरज नाही आहे. सगळे ई व्ही एम आपण सुरक्षित ठेवलेले आहेत आणि मतमोजणीच्या दिवशी आपण सर्व लोकप्रतिनिधींना, त्यांच्या उमेदवारांना, त्यांच्या उमेदवार प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सर्व माहिती सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात आपण ज्या ई व्ही एमचं स्ट्रॉंग रूम केलं, सील केलं, त्या त्याच्यावरही सर्वांच्या सह्या घेतल्यात. सर्वांना आपण योग्य ती माहिती दिलेली आहे, पारदर्शकपणा ठेवलेला आहे. आपण या या याच्या पुढे जाऊन आपण उमेदवारांना त्यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधींना तिथे पहारा ठेवण्यासाठी पण सुद्धा आपण अलाउड केलेलं आहे किंवा जाऊन पाहू शकतात, ते सी सी टी व्ही पाहू शकतात, तिथे बसा बसू शकतात, दरवाजा स्ट्रॉंग रूमचा दिसेल अशा पद्धतीने त्यांची बसण्याची व्यवस्था पण आपण केलेली आहे. त्यामुळे कोणी कुठलाही संभ्रम बाळगू नये. अत्यंत कायद्याने आणि नियमानुसार हे मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे एवढंच मी सांगतो. आणि प्रशासनाला आणि एकंदरीत निवडणूक प्रक्रियेला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल. दिनांक एकवीस तारखेला कडेकोट आणि पोलीस बंदोबस्तात आणि योग्य पद्धतीनं निकाल प्रक्रिया या ठिकाणी पार पडेल असं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.